शिरपूर शहर येथे झालेल्या दोन गटात जी परस्परविरोधी दगडफेक झाली होती आणि त्याच्यावरून परस्परविरोधी गुन्हे देखील दाखल आहेत. त्या संदर्भामध्ये कायदेशीर कारवाई तर आम्ही करतच आहोत, परंतु त्याच अनुषंगानं सर्वसामान्य जनतेमध्ये विश्वास निर्माण व्हावा तसेच जे समाजकंटक आहेत त्यांच्या मनामध्ये जरब किंवा दहशत निर्माण व्हावी याही उद्देशानं आम्ही आज शिरपूर शहरामधून रूट मार्चचं आयोजन केलं होतं, ज्याच्यामध्ये आमच्यासोबत इथले DYSP Sachin Hire साहेब असतील, PI Agarkar साहेब असतील आणि सर्वच डिव्हिजनमधला स्टाफ, हेडक्वार्टरचा स्टाफ अशा पद्धतीनं साधारणपणे 15 अधिकारी व जवळपास 120च्या वर कर्मचारी अशा पद्धतीनं रूट मार्चचं आयोजन केलं होतं. रूट मार्चचा उद्देश मी आपल्याला पूर्वी सांगितलं तशा पद्धतीनं आहे, परंतु या निमित्तानं आमचं शिरपूर शहरातील जनतेला देखील आवाहन आहे की आपण देखील आश्वस्त राहावं, कुठल्याही प्रकारच्या अफवांवरती विश्वास ठेवू नये. पोलीस आपल्या संरक्षणासाठी तत्पर आहेत आणि कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार होणार नाही किंवा कायदा आणि सुव्यवस्थेला कोणी बाधा आणणार नाही याची आम्ही पुरेपूर दक्षता घेत आहोत. धन्यवाद.